नमस्कार शेतकरी बांधवांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदान जे अडखळलेलं होतं, बऱ्याचशा शेतकरी बांधवांना हा प्रश्न पडला होता की नेमकं कापूस आणि सोयाबीन अनुदान जे आहे जे अडखळलेलं आहे हे कशा कारणामुळे, कारण की राज्य शासनाच्या तसेच कृषी आयुक्तांच्या तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सुरुवातीला जी तारीख सांगण्यात आली होती की 10 सप्टेंबरपासून कापूस आणि सोयाबीन अनुदान जे की शेतकऱ्यांच्या थेट DBT नाही त्यांच्या आधार लिंक बँक खात्यात जे की टाकण्यात येईल किंवा त्यांना वाटप करण्यात येईल असं आश्वासन त्यांनी सुरुवातीला दिलं होतं. त्याच्यानंतर 11 सप्टेंबर, 12 सप्टेंबर, त्याच्यानंतर 15-16 सप्टेंबर असे तारीख त्यांनी वाढ करून दिलेली होती. परंतु नेमकं याचं काय कारण असू शकतं, कशामुळे जे की सर्व काही घडामोडी झालेलं आहे, या पत्राच्या माध्यमातून सर्व काही या अहवालाच्या माध्यमातून राज्य शासनाच्या तसेच वित्त विभागाच्या माध्यमातून क्लिअर करण्यात आले. वरती आपण बघू शकता शेतकरी बांधवांनो की इथं आपण बघू शकता थोडक्यात इथं की 17 सप्टेंबर रोजी हा एक अहवाल, एक पत्र निर्गमित करण्यात आलं वित्त विभागाच्या तसेच कृषी विभागाच्या माध्यमातून. आणि याच्या माध्यमातून सविस्तर थोडक्यात आपण माहिती जाणून घ्या ती की आता फिक्स तारीख त्यांच्या माध्यमातून ह्या पत्रामध्ये सांगण्यात आली की किती तारखेपासून हे अनुदान वाटप सुरुवात होणार आहे. आणि त्याच्या अगोदर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी म्हणून हे अनुदान फक्त त्यांनाच प्राप्त होणार आहे जे ज्यांचे संमतीपत्र त्याचबरोबर हरकत प्रमाणपत्र हे सर्व काही पोर्टलवर अपलोड झालेले हे सर्व काही डॉक्युमेंट, तर सर्व काही माहिती थोडक्यातच समजून घ्या. त्याकरता शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांसाठी खूप जास्त माहितीपूर्ण, व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण पहा. आणि त्या अगोदर आपल्या चॅनलवरती जर कधी तुम्ही नवीन आले असेल तर पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांनो वरती आपण बघू शकतात की प्रति विभागीय कृषी सहसंचालक, सर्व जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून हे पत्र जे की अहवाल निर्गमित करण्यात आला. विषय आपण बघू शकता शेतकरी बांधवांनो इथे जे की विषय आपण बघू शकता की विषय आहे सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत खातेदारांकडून संमतीपत्र प्राप्त करून घेण्याबाबत हा विषय शेतकरी जे की तुम्हाला समजले असेल, म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांचे संमतीपत्र प्राप्त झाले नाही अशा शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार नाही. खाली आपण बघू शकता शेतकऱ्यांना उपरोक्त विषयाबाबत जे की संदर्भित शासन आदेश पत्रान्वयमध्ये जे की सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत शासनाने निर्णय घेऊन कार्यपद्धती निश्चित केली आहे. परंतु शेतकरी ह्या योजनेबाबतच्या म्हणजे की प्रगतीच्या अनुषंगाने शासनाने काही मुद्दे उपस्थित केले आहे. म्हणजेच की जे अडखळलेलं अनुदान हे याचं हेच कारण आहे, म्हणजेच की शासनाने काही मुद्दे तिथे उपस्थित केले, बरेच काही डॉक्युमेंट त्यांच्याकडे माहिती शेतकऱ्यांची प्राप्त झाली नाही, याच्याचमुळे हे अनुदान शेतकऱ्यांना वाटपापासून थांबलेलं आहे. बरेच काही शेतकरी मागील काळात कमेंट करत आहे की राज्य शासन निवडणुकीच्या ऐनवेळीच हे वाटप करणार आहे, तर तसं पण याच्यात काही दिसून येत नाही. खाली आपण बघू शकतो शेतकऱ्यांना की दिनांक 16 सप्टेंबर 2024च्या रोजीच्या अहवालाचे अवलोकन केले असून जे की शेतकरी एकूण शेतकरी म्हणजेच की एकूण शेतकरी जे पात्र ठरले होते, पहिल्या ज्यांनी फॉर्म अप्रूव्हल झाले होते त्यांच्या संख्या आहे 98.43 लाख एवढे खातेदारांना अर्थसहाय्याचा जो की लाभ द्यायचा आहे. मात्र क्षेत्रीय स्तरावरती केवळ शेतकरी बांधवांनो 75.31 लाखच अशी खातेदारांचे जे की संमती पत्र जे की प्राप्त झाल्याची माहिती शासनाने कळवून दिलेली आहे. आणि यापैकी केवळ शेतकऱ्यांना फक्त जे की म्हणजेच की 63.52 लाख खातेदारांची माहिती पोर्टलवर भरण्यात आलेली आहे. याबाबत शासन स्तरावर नाराजी थोडक्यात व्यक्त करण्यात आलेली आहे. तर हे आपण बघू शकतात, हेच एकमेव कारण आहे की कापूस आणि सोयाबीन पिकाचं जे अर्थसहाय्य अडखळलेलं आहे ते वाटपापासून हेच कारण आहे की म्हणजेच की सुरुवातीला 98.43 लाख म्हणजे 98.43 लाख खातेदारांचे जे काही अर्थसहाय्य अर्ज जे काही अप्रुव्हल झाले, प्राप्त झाले, परंतु त्यांच्यापैकी केवळ फक्त 75 लाख एक म्हणजेच की 75.31 लाखच खातेदारांचे जे की संमतीपत्र प्राप्त झाले. त्याचबरोबर 63.52 लाख खातेदारांची माहिती पोर्टलवर फक्त भरण्यात आली आहे. आता त्याच्यानंतर खाली आपण बघू शकतात की दिनांक 21 सप्टेंबर 2024 पासून या योजनेअंतर्गत पात्र खातेदारांना म्हणजेच की आता जे पात्र झालेले त्यांच्याकरता हे आता म्हणजे की सर्व काही जे काही 63.52 लाख जेवढे शेतकरी पात्र झाले त्यांच्याकरता 21 सप्टेंबर 2024 पासून या योजनेअंतर्गत पात्र खातेदारांना अर्थसहाय्याचा लाभ प्रत्यक्षात जे की शेतकरी बांधव वितरित करण्याचं आहे. असं त्याचमुळे उर्वरित वैयक्तिक व सामाजिक खातेदारांचे याकडून जे की संमतीपत्र प्राप्त करून घेणे म्हणजे की हे पत्र जे की आपल्या जिल्हाधिकारी किंवा कृषी सहाय्यकांच्या करता हे जे की अहवाल निर्गमित करण्यात आला आहे की आता फक्त 63.52 लाख शेतकऱ्यांनाच हे अनुदान वाटप भेटणार आहे आणि ज्यांचे संमतीपत्र न हरकत प्रमाणपत्र राज्यस्तरीय म्हणजेच की कृषी विभाग या आयुक्ताकडे प्राप्त न झाल्यास ते शेतकरी यांना याच्यापासून वंचित राहावं लागणार आहे. तर खाली संमतीपत्र माहिती पोर्टलवर तात्काळ भरणे आवश्यक आहे, नसतं तुम्हाला ते पैसे भेटणार नाही. माहिती न भरल्यामुळे काही लाभार्थी खातेदार की वेळेवर मदत मिळण्यापासून वंचित राहू नये अशी अपेक्षा आहे. खातेदार यांच्या आधार प्रमाणे जे की नाव आणि आधार क्रमांक लिहिताना योग्य हा दक्षता घ्यावी. अनेक खातेदारांचे नाव व अनेक वेळा लिहिणे, नावातील काही अक्षरे वारंवार लिहिली जाणे, अर्धवट नावे लिहिली जाणे, तर याच्यामुळे काही चुका होणार आहे आणि या चुका दुरुस्त करूनच शेतकऱ्यांचं पूर्ण काही डेटावर जे की वित्त विभाग तसेच शेतकरी व कृषी विभागाकडे ट्रान्सफर करावा असं देखील आदेश जे की कृषी सहाय्यकांना तसेच कृषी म्हणजेच की आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात या पत्राच्या माध्यमातून आलेले आहे. तर शेतकरी म्हणून तुम्हाला समजलेच असेल की कापूस आणि सोयाबीन पिकाचं अनुदानाचे जे पैसे अडखळलेले होते ते हेच एकमेव कारण होतं की शेतकरी बांधवांचे जे की हरकत प्रमाणपत्र आणि संमतीपत्र जे की कृषी आयुक्तांकडे प्राप्त न झाल्याची माहिती इथून शासनाने कळवले आहे. म्हणूनच शासनाचं असं म्हणणं होतं की सर्वांचं जर कधी डेटा एकसोबत गोळा झाला तर एकाच दिवशी सर्व काही वाटप पूर्ण होईल. तर हेच एकमेव कारण होतं. परंतु ज्या शेतकऱ्यांचं आता प्राप्त झाले त्यांना 21 सप्टेंबरपासून हे वाटप आता सुरुवात होणार आहे शेतकरी बांधवांनो. तर आज आहे 19 सप्टेंबर, तर 2 दिवसात तुमच्या अकाउंटमध्ये थेट DBTनं याचे जे की पैसे येईल. काही शेतकऱ्यांना 10,000 तर काही शेतकऱ्यांना 20,000 रुपयापर्यंत अनुदान भेटणार आहे. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांचे 2 हेक्टर सोयाबीन, सॉरी मित्रांनो, 2 हेक्टर सोयाबीन, 2 हेक्टर कापूस अशा शेतकऱ्यांना जे की 20,000 आणि 1 हेक्टर 2 हेक्टर मर्यादेपर्यंत 10,000 असे त्यांना पैसे भेटणार आहे. तर व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांना तर मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.